नमस्कार, स्वागत आहे तुमचं फॅशन अँड स्टाईल चॅनलवर. वय काहीही असो, सौंदर्य आणि स्टाईलची आपली ओळख कायम असतेच. आज आपण घेऊन आलो आहोत खास पंचेचाळीस वर्षावरील महिलांसाठी एक अस्सल आणि एलिगंट पार्टीवेअर साडी कलेक्शन, जी तुम्हाला अधिक तरुण, स्मार्ट आणि आकर्षक दिसायला मदत करणार आहे. ही आहे ब्युटिफुल पार्टीवेअर साडी कलेक्शन, जी बनवली आहे प्युअर क्रंची शिफॉन फॅब्रिकमधून. याचा टेक्स्चर एवढा सौम्य आणि सॉफ्ट आहे की शरीरावर अगदी सहज बसतो. विशेष म्हणजे यावर सुंदर फ्लॉवर एम्ब्रॉयडरी केली आहे आणि दोन्ही बाजूंनी मोती वर्क आणि डायमंड वर्क दिलेला आहे, जो तुम्हाला कुठल्याही पार्टीत उठून दिसणारा एलिगन्स देतो. या साडीसोबत मिळतोय कॉन्ट्रास्ट एम्ब्रॉयडरी केलेला ब्लाऊज पीस, जो लुकला अजून उठावदार बनवतो. साडी आणि ब्लाऊज दोन्हीही प्युअर क्रंची शिफॉन फॅब्रिकमध्ये आहेत. प्राईस फक्त सातशे पन्नास. अशा सुंदर साडीमध्ये तुम्ही दिसाल तरुण, ग्लॅमरस आणि फॅशनेबल, अगदी आपल्या वयापेक्षा दहा वर्षांनी तरुण. तर मैत्रिणींनो, वय वाढतंय पण स्टाईल कमी नाही झाली पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि आमच्या फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.